आता दुपारचा एक वाजल्या, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता आम्ही सकाळच्या ब्रेकफास्टसाठी छान मस्त अप्प्याचं प्रिपरेशन करून ठेवत आहे. त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत, त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत, उडदाची डाळ टाकणार आहोत, मुगाची डाळ टाकणार आहोत, हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. काही काही ना असे तांदळाचेच करतात, तर काही काही रव्याचे अप्पे करतात. तर याच्यामध्ये सगळ्या मिक्स डाळा आहेत आणि हे खूप अल्टिमेट आणि सुंदर लागते आणि पौष्टिकसुद्धा असते. मुलांसाठी खूप छान आवडीनं खातात आणि त्यांना सगळ्या प्रकारचे प्रोटीनसुद्धा छान मस्त मिळतात. तर गाईज त्याला छान पाच सहा तास भिजत ठेवून नंतर मिक्सरमधून काढून त्याला रात्रभर असं मस्त छान बॅटर त्याचं फुगू द्यायचं आणि सकाळी करायचे आहेत. Good morning, good morning, good morning. <laughs> आप्पे खायसाठी मस्त बिट्टू आणि बंकू बसलेला आहे. आप्पे अजून रेडी झालेले नाही आहेत. तर चला आप्प्याची कुठपर्यंत प्रोसेस आलेली आहे बघूया आपण. ओ किचनमध्ये आता बसलेली आहे अंजली, रेडी आहे. सांबर चटणी काय काय रेडी झालं बघूया आपण. आहे. वाव, सांबर छान मस्त सांबर आता आमचं मस्त रेडी झालेलं आहे आणि सोबतच झालेलं आहे आमचं रेडी काय तर चटणी, छान छान मस्त चटणी सुद्धा झाली आहे बघा. बघू शकता छान मस्त फुललेलं आहे केक सारखं. वाव, इथं ठेवलेलं आहे मस्त आप्याचं भांड, या साईडला सांबर चटणी, ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे. फक्त आता अप्पे बनायचे, अच्छा अप्पे बनायचे बाकी आहेत आता फक्त.
दुसरा चम्मच घ्यायला लागणार.
आठ. वाव, किती मस्त ऑर्डर आला ते, एकदम केकसारखं. केकचं कसं असतं तसंच झालं ना.
हं.
छान मस्त फुललं ते, रात्रभर ठेवलं. त्याच्यामध्ये सोडा वगैरे इनो वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, है ना.
का नाही, काहीच नाही टाकत मी त्याच्यात.
तरी किती मस्त छान फुललं. आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ असते थोडीशी वाटते, सर्व सर्व डाळा मिक्स.
डाळी सर्व डाळी थोड्या आपल्या आवडीनुसार डाळी.
तर चला बाई, आता मला मस्त खायला मिळणार आहेत अंजलीच्या हातचे मस्त मस्त अप्पे.
मी याच्यात काहीच नाही टाकत, कारण हे लेकरं खात नाही टाकले.
हां अच्छा, याच्यामध्ये जास्त काही टाकणार नाही आहे, फक्त जिरं मीठ आहे ना.
जिरे नाही टाकत, लेकरं खात नाही, बंकू खात नाही.
हां, जिरं खात नाही तर मुलं खात नाही जिरं वगैरे. एकदम सिम्पल साध्या पद्धतीचे जे लहान मुलांना आवडतात तसे अप्पे आम्ही बनवणार आहोत आणि ते सुद्धा खूप छान टेस्ट लागतात सांबर आणि चटणीसोबत. तर चला आता बघूया सिम्पल साधे अप्पे कसे बनवतात. बंकू कसा खातो अप्पे हे बघायचं होतं मला, खूप छान लागले होते मागे. तर काही जास्त टाकलेलं नाही त्याच्यामध्ये. आपण जसं मिरची टाकतो, लसूण आणि काय सांबार वगैरे सर्व टाकतात ना, कोणी कोणी अप्प्यामध्ये कांदा टाकतो, याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त त्याच्यामध्ये मीठच टाकलेलं आहे का?
हं.
मीठ अरे.
याच्यात कांदे वगैरे टाकू का काही?
तर चला आता परमिशन भेटलेली आहे थोडासा कांदा टाकण्याची आणि जिरं वगैरे काही टाकण्याची, लसूण बिसून काय टाकतात तर ते. मी कधी बनवले नाही आप्पे पण घरी, मी बाहेरचे खाल्लेले आहेत खूप.
ते हे
तर आता मुलांकडून कांदा टमाटर बाकीच्या असा काही मसाला थोडा टाकण्याची परमिशन मिळाली आहे, म्हणून कांदा वगैरे मी त्याच्यामध्ये थोडा बारीक करून आणि टमाटर टाकणार आहे. त्याच्यामुळे अप्पेचा स्वाद आणखी वाढतो. पण मुलांना कांदे टमाटर आवडत नाही, पण खूप असे बारीक मी करून घेत आहे. त्याच्यानंतर त्याच्यात टाकल्यानंतर त्याची टेस्ट त्यांना खूपच आवडणार आहे. कधी कधी मुलांना याची सवय लावायलाच पाहिजे, नाहीतर मग ते कांदा टमाटर खात नाही. तर चला असं मस्त आता बॅटर रेडी आमचं झालेलं आहे अप्प्यासाठी आणि आता अप्पे मस्त तयार होणार आहेत. तर अप्पे तयार आणखी एक तुम्हाला छोटीशी टिप्स सांगणार आहे मी की जेव्हा आपण अप्प्याचं असं पात्र ठेवतो आहे तर सगळ्यात आधी काय मला माहिती नव्हतं, कारण मी जास्त करत नाही, मी केलेलेच नाही अप्पे. तर काय आहे की मधामध्ये असतात ना, तर आपल्याला मधामध्ये अप्पे टाकायचे नाही आहे. सुरुवातीला आपल्याला शेवटी जे आहे ना आजूबाजूला टाकून घ्यायचे आहे, नंतर शेवटी आपल्याला मधामध्ये टाकायचे आहे, कारण नाहीतर मग ते जळतात आणि आजूबाजूचे व्हायला टाईम लागतो आणि मधातलेच लवकर जळतात. तर चला आता एका पात्रामध्ये बारा अप्पे बसतात आणि एका वेळेस बारा अप्पे आपण इझिली रेडी करू शकतो या छोट्याशा पात्रामध्ये. तर बघू शकता मुलं मस्त वेट करत आहेत अप्पे खाण्यासाठी, कारण की दोघांना पण अप्पे खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे बिचारे मोबाईलवर थोडासा टाईमपास करत आहेत. आणि आमचं दोघीचं काय सुरू आहे किचनमध्ये, दोघीचं म्हणजे अंजलीच करत आहे, मी थोडी तिची मदत करत आहे आणि थोडी समजून घेत आहे की अप्पे कसे काय बनवतात म्हणून. तर चला आता मस्त अप्पे आता झा इकडे या साईडला बघू शकता सांबार वगैरे आमचं मस्त मस्त रेडी आहे. खूप छान मस्त सुगंध सुटलेला आहे. टेस्ट करून बघत आहे अंजली, मीठ वगैरे काही कमी जास्त आहे का. आणि मी केलेली आहे खोबऱ्याची चटणी. तर चला आता सांबार खोबऱ्याची चटणी झाली आहे. सांबार आणि खोबऱ्याच्या चटणीसोबतच हे अप्पे आम्ही आज खाणार आहोत. आणि ते असं म्हणजे उलटे करताना थोडासा त्रास होतो, जो सुरुवातीचं असतं ना आपलं टाकलेलं थोडा त्रास होतो आणि मी कधी केलेलं नाही, त्याच्यामुळे माझ्या हातून तो गोल गोल होत होते, म्हणून अंजलीच ते थोडेसे परतून देत आहेत. आणि खूप छान मस्त असं पाणीपुरीसारखे गोल गोल क्यूटसे सुंदर दिसतात आणि खूप छान मस्त रात्रभर असं आपण ते भिजून ठेवतो ना, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान असे स्पॉन्जी स्पॉन्जी झाले आहे. त्याच्यामध्ये सोडा वगैरे ॲड केलं नाही, थोडंसं वरतून तेल टाकलं आहे आपण, कारण ते आणखी ते खालच्या साईडला चिटकले नाही पाहिजे म्हणून. आणि ते दोन ते पाच मिनटापर्यंत छान होऊ द्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर परत परतून घ्यायचे आहेत. तर चला मग आता दोन ते पाच मिनटं झालेले आहेत आणि हे बघू शकता कसे झालेले आहेत. तर एकदम मस्त वाटत आहेत, वरतून थोडेसे असे खरपूस खरपूस ब्राऊन ब्राऊन वाटत आहेत. इकडे छान मस्त गेम सुरू आहे, गेम खेळणं सुरू आहे, अप्पेची वाट बघणं सुरू आहे. तर बघू शकता खूप छान मस्त ब्राऊन झालेले आहेत आणि खरपूस खरपूस फुगलेले आहेत, एकदम पाणीपुरीच्या गोलगप्प्यासारखे झालेले आहेत. गोलगप्पा <laughs> वाव, खूपच स्पॉन्जी झालेले आहेत, पण मस्त वाटत आहे, छान वाटत आहे असं वाटतंय. आता रेडी झालेलं आहे प्लेट सांबर आणि खोबऱ्याची चटणी आणि अप्पे. तर आता मुलांना सर्वात आधी सर्व करण्यासाठी झालं, बिचारे केव्हाची वाट बघत आहेत. आता तर चला आता त्यांना विचारतो कसे झाले, त्यांना दोघांना पण खूप जास्त अप्पे आवडतात आणि त्यांना विचारल्यानंतर कसे झाले तर ते म्हणाले की वाव एकदम बेस्ट झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत, आजचा ब्रेकफास्ट मस्त आहे. तर आजचा अप्प्याचा तर गाईज आजचा अप्प्याचा ब्रेकफास्टचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Taste and spongy appe.
Bye bye.